नमस्कार, मी Rahul Kulkarni. खरं म्हणजे ते तेव्हाही राष्ट्राच्या अभिमानाशी किंवा राष्ट्राच्या प्रगतीशी निगडीत नव्हतं किंवा आपल्या देशांतर्गत असलेल्या आर्थिक धोरणाशी ते निगडीत नव्हतं. जे काही होतं ते आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुरू असलेल्या घडामोडीशी. तरी सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री गुजरातचे श्री नरेंद्र मोदी यांनी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या एकूणच कारभाराची खिल्ली उडवली आणि भारताचा रुपया डॉलरच्या तुलनेमध्ये कसा गटांगळ्या खातोय ह्याबद्दलचं भाष्य केलं. आजचा दर काय माहिती आहे रुपयाचा USD म्हणजे डॉलरच्या तुलनेत? तो आहे 49 89 रुपये पॉईंट 14 पैसे. म्हणजे तुम्हाला $1 जर विकत घ्यायचा असेल तर भारतीय रुपया तुम्हाला मोजावा लागेल 89.14. आणि काही अर्थतज्ञांशी मी बोललो, त्यांचं असं मत आहे की जर अमेरिकेबरोबरचा जो टॅरिफचा करार आहे तो जर नाही लवकर झाला तर हा आपला $1 आपल्याला खरेदी करण्यासाठी 90 रुपये किंवा 90 90.5 रुपये सुद्धा आपल्याला खरेदी करावे लागतील. आता असं आहे की इतक्यात तर तो काही टॅरिफचा करार व्हायचा नाही. गडबड कोणाला आहे? कारण इथे आता संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळं ॲटलिस्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही अशा काळामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी संवाद साधून हा करार लवकर व्हावा असा काही प्रयत्न करणार नाहीत, कारण त्याचा पुन्हा संसदेच्या एकूणच आणि सरकारच्या प्रतिमेशी संबंध आहे. दुसरं, डोनाल्ड ट्रम्पला पण इतक्यात काही घाई नाहीये. हे खरं आहे की तिथे जी महागाई वाढली आहे त्यामुळं चहा असेल, मसाल्याचे पदार्थ असतील किंवा काही स्पेसिफिक गुड्स असतील त्याच्यावरती, म्हणजे माल असेल त्याच्यावरचा त्यांनी टॅरिफ कमी केला आहे. आता नंतर तर नाताळाच्या सुट्ट्या सुरू होतील अमेरिकेमध्ये, स्वतः राष्ट्राध्यक्ष गोल्फ खेळायला जातील आणि त्यामुळे तिथे कुणाला गडबड आहे. अशा स्थितीमध्ये भारतीय रुपयाचं हे गटांगळ्या खाणं हे सुरूच राहील आणि त्याचा परिणाम हा भारतीय रुपया जर तुम्हाला $1 हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला 90 ते 90.5 रुपये देण्याची वेळ येऊ शकते. अर्थात ह्या सगळ्यांचा जो परिणाम होतोय तो आपल्या देशातून परदेशात म्हणजे आयात जास्त होते. तेल, सोनं, इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण खरेदी करतो, या खरेदीसाठी डॉलर लागतो, त्यामुळं डॉलरची मागणी वाढते आणि डॉलर महाग होतो. मी साधं साधं अर्थशास्त्र सांगतो कारण त्याचा फार कॉम्प्लिकेटेड करायची गरज नाही. यामुळं परदेशी गुंतवणूक कमी होते, कारण जेव्हा परदेशी गुंतवणूकदार भारतीय शेअर मार्केट किंवा कंपन्यातून पैसे काढून परत अमेरिका किंवा दुसऱ्या देशात गुंतवतात तेव्हा त्यांना रुपया डॉलरमध्ये बदलावे लागतात, त्यामुळे डॉलरची मागणी वाढते आणि रुपया पडतो. कारण अमेरिकन फेडरल बँक त्यांच्याकडे गुंतवणूक करणाऱ्यांसाठीचा व्याजदर वाढवते आणि ते सतत सुरू आहे. त्यानंतर मग काय होतं तर डॉलर हा वाढतो आणि आपल्याला जास्त पैसे द्यावे लागतात. आंतरराष्ट्रीय आर्थिक परिस्थिती असते की जगात कुठे युद्ध, जसं युक्रेन आणि रशियाचं युद्ध, ते काही संपलेलं नाहीये. तिकडे मध्य पूर्वमध्ये युद्धाचा बराच भाग अजूनही ढग आहेत. काल मी बघितलं की तेल अवीव शहरामध्ये, सुंदर शहर आहे हो तेल अवीव, त्या शहरामध्ये फिरणं ही एक प्रकारची सफरच असते. काही लोक जंगली सफर करतात. ह्या शहरामध्ये फिरणं हे पायाभूत सुविधा किती उत्तम असू शकतात त्यासाठीची एक सुंदर सफर आहे. तर अशा तेल अवीवमध्ये काल 5 लाख इस्रायली नागरिक हे बेंजामिन नेतन्याहूच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यासाठी उतरले होते. तिथेही हमासचा संघर्ष संपलेला नाही. लेबनॉनवरती त्यांनी हल्ले केलेले आहेत. त्यामुळं जगात कुठे युद्ध, संकट, मंदी, बँकिंगची धोक्याची स्थिती आली की गुंतवणूकदार सुरक्षित चलन म्हणून डॉलरकडे धाव घेतात. डॉलर मजबूत होतो आणि रुपया कमजोर. जे मी आधी म्हणालो तसं अमेरिकन व्याजदरामध्ये वाढ होते. अमेरिकेतील व्याजदर वाढले की जगभरातील गुंतवणूकदार डॉलरमधली गुंतवणूक करतात. डॉलरची किंमत वाढते, रुपया पडतो. भारतातली व्यापारी तूट, जगात जेव्हा भारत खरेदी करतो वेगवेगळ्या गोष्टी आणि खरेदी आणि विक्री याच्यातलं मूल्य कमी होतं, व्यापारी तूट वाढते. म्हणजे खरेदी करतोय आपण 100 रुपयाची आणि आपली निर्यात होते आहे 70-80 रुपयाची, तर ती जी तूट आहे ती 20 रुपयाची झाली. हे मी उदाहरणादाखल सांगितलं की मग त्याचा परिणाम हा डॉलरचं मूल्य वाढण्यामध्ये होतो. अर्थात या सगळ्यातनं महागाई सुद्धा वाढू शकते. अर्थात आपल्याकडे जीएसटीचं मधल्या काळात जे काही रिफॉर्म केला गेला आणि जीएसटीचे दर कमी केले गेले, त्यानंतर महागाई उलट कमी झालेली आहे आणि रुपयाची खरेदी शक्ती कमी होते, महागाई वाढते, क्रूड तेलाचे दर वाढतात, तसं होताना दिसतं आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला असं दिसतं आहे की जर अमेरिकेबरोबरचा आपला करार हा लवकरात झाला नाही तर असं होऊ शकतं की आपला हा जो विनिमयाचा दर आहे डॉलर बरोबरचा तो आणखी वाढू शकतो. मी काही पॉइंटर्स काढलेत. पुढच्या काळात रुपयाचं मूल्य अमेरिकेबरोबर होऊ शकणाऱ्या व्यापार करारावर अवलंबून राहील का? करार लवकर आणि सकारात्मक झाला तर रुपया मजबूत होईल. करार लांबला किंवा अडचण आली तर रुपया कमकुवत होईल. करार झाला तर जे काही अर्थतज्ञांनी मला सांगितलं त्याप्रमाणे रुपया 1 रुपया म्हणजे 100 ते 150 पैशांनी मजबूत होईल आणि डॉलरचा दर 88 ते 87 रुपयापर्यंत खाली येऊ शकतो. पण जर करार उशीर झाला तर डॉलरचा दर 90 ते 90.5 पर्यंत जाऊ शकतो, म्हणजे रुपया अधिक कमजोर होईल. आत्ताच मी जे सकाळी सांगितले की डॉलरनं आपली जी मानसिक पातळी आहे ती ओलांडलेली आहे, 89 रुपयावरती तो गेलाय. आठवड्यात बाजारात खूप चढ उतार राहण्याची शक्यता आहे. यामुळं रिझर्व्ह बँकेने जर हा हस्तक्षेप नाही केला तर 89 ते 90 प्रति डॉलर या दरम्यान हा रेट राहील. परंतु काही तज्ज्ञांच्या मते करार झाला तरी लगेच पुढील आठवड्यामध्ये फार मोठा, एकतर करार इतक्यात होणार नाही आणि जो काही करार होईल त्याच्यानंतर बऱ्याच प्रमाणामध्ये त्याचं प्रत्यक्षात अंमलबजावणी व्हायला वेळ होईल आणि त्यामुळं करार झाला आणि लगेच रुपया सावरला असं होणार नाही. त्यामुळं आरबीआयच डॉलर खरेदी करून पुन्हा विदेशी चलन गंगाजळी रिझर्व्ह वाढवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यामुळं मग पुन्हा रुपया थोडासा सावरू शकतो.
सध्या भारताकडं परकीय चलन गंगाजळी 892 अब्ज डॉलरची आहे. काही महिन्यापूर्वी ती 703 अब्ज डॉलरची होती, म्हणजे गंगाजळी वाढली आहे. तसंच RBIच्या फॉरवर्ड मार्केटमध्ये सुद्धा व्यवहारामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळं काही तज्ज्ञांच्या मते जर रुपया स्थिर करायचा असेल तर RBI पुढेही खरेदी करत राहील आणि योग्य वेळ मिळाल्यावर रुपया जास्त वाढू नये म्हणून त्याच्यावरती नियंत्रण ठेवेल. या सगळ्याचे सामान्य नागरिकावरती काय परिणाम होतात? इंटरेस्टिंग आहे. जर असंच आपलं होत राहिलं तर डिप्रिसिएशन होईल आणि त्यामुळं रुपयाचं ह्या संदर्भामध्ये डिप्रिसिएशन झालं की आयात आपली महाग होईल, इन्फ्लेशन वाढेल, एक्सपोर्ट स्वस्त होईल, परदेशी प्रवास, शिक्षण महाग होईल. आणि जर FPIs किंवा FFI जर बाहेर पडले भारतातल्या गुंतवणुकीत तर मग स्थिती आणखी बिकट होऊ शकते. सुदैवाने काय आहे की भारतीय अर्थव्यवस्थेतले काही संदर्भ हे स्थानिक बाजारपेठाशी निगडीत आहेत. त्यामुळं जर अमेरिकेचा हा टॅरिफचा गोंधळ लवकर नाही मिटला, एक तर महत्वाचं असं आहे की काही सकारात्मक गोष्टी घडत आहेत. जसं अमेरिकेचं समाधान करण्यासाठी आपण LPG gas मोठ्या प्रमाणात खरेदी करतच होतो. आपण LPG gas आता अमेरिकेकडनं खरेदी करायचं ठरवलंय, त्या संदर्भातला करार झालेला आहे. त्याचबरोबर डोनाल्ड ट्रम्प यांचं समाधान करण्यासाठी काही गोष्टी आपण केल्या, जसं की रिलायन्सने आता रशियाकडनं तेल खरेदी थांबवलेली आहे आणि पुढं ज्या वेळेला व्लादिमीर पुतीन आपल्या देशामध्ये येतील, ते येणारच आहेत, तेव्हा आपला प्रत्यक्षात रशियाबरोबरचा करार काय होतोय हे स्पष्ट होईल. पण मधल्या काळामध्ये जे अमेरिकेला हवं आहे ते आपण करतो आहोत. त्यामुळं टॅरिफच्या संदर्भामध्ये अमेरिकेचं धोरण मवाळ झालं तर मग मात्र हा रुपया वधारायला आपल्याला मदत होईल. आता पहिला मुद्दा, जे पंतप्रधानांनी तेव्हा म्हणजे मनमोहन सिंग यांच्यावरती तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आत्ताच्या पंतप्रधानांनी जी टीका केली ती कशी अनाठाई होती. रुपयाचा आणि आपल्या राष्ट्राभिमानाचा काही संबंध नाहीये. ते प्युअरली मार्केट ओरिएंटेशन आहे. आर्थिक धोरणामध्ये तुमच्या हातामध्ये काय गोष्टी आहेत त्यापेक्षा ग्लोबल हेडविंड काय, म्हणजे जगभरामध्ये काय काय घडामोडी घडतायत याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात, त्या तुमच्या हातात नाही आहेत. <coughs> डोनाल्ड ट्रम्प <coughs> यांनी काय वक्तव्य करावीत हे तुमच्या हातात नाहीये. रशिया आणि युक्रेननं संघर्ष कधी थांबवावा हे आपल्या हातात नाहीये. तिकडे मिडल ईस्टमध्ये इस्रायलनं हमासवरती किती काळ हल्ले चढवत राहावेत ते आपल्या हातात नाहीये. इकडे अफगाणिस्तान पाकिस्तानच्या बॉर्डरवरती जे काही सुरू आहे ते काही प्रमाणात आपल्या हातात आहे असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. आपण म्हणतो की ते आमच्या हातात नाहीये. तिकडे चीन आणि अमेरिकेमध्ये कोल्ड वॉर सारखी परिस्थिती निर्माण झालेली होती आहे, वाढते आहे, ते आपल्या हातात नाही. हे पाहता आपल्या राष्ट्र अभिमानाशी आणि आपल्या आर्थिक धोरणाशी ह्या रुपयाचा संबंध जोडण्याचा जो पूर्वी विरोधकांनी प्रयत्न केला होता तोही कसा चुकीचा आहे हे सांगण्यासाठी, आणि महत्वाचं म्हणजे हे अशा पद्धतीनं होत राहिलं तर काय होऊ शकतं हे समजून घेण्यासाठी हे महत्वाचं आहे, म्हणून हा आपण विस्तारात्मक व्हिडिओ बनवला. याबद्दल तुमचं काय मत आहे ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. थांबूया.